श्री स्वामी समर्थ. हरतालिका व्रत हे हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे व्रत आहे. हे व्रत विशेषतः महिलांसाठी असून पार्वती देवी आणि भगवान शिव यांच्या अखंड प्रेमाची कथा सांगते. हरतालिका याचा अर्थ असा आहे की हरित म्हणजे जिला नेले ती आणि लिका म्हणजे सखी. पार्वतीला शिवप्राप्तीसाठी सखी तपश्चर्येला घेऊन गेली म्हणून पार्वतीला हरतालिका असे म्हणतात. हे व्रत प्रेमाची शक्ती आणि निष्ठेचे महत्त्व दर्शवते. पार्वती देवीने भगवान शिवाला मिळवण्यासाठी केलेली तपश्चर्या हे प्रेमाचे एक उत्तम उदाहरण आहे. पार्वती देवीला आदर्श पत्नी म्हणून मानले जाते. त्याच्या निष्ठेचे आणि पतिव्रता धर्माचे हे व्रत एक उत्तम उदाहरण आहे. हे व्रत सुख, समृद्धी आणि मंगलमय जीवन मिळवून देते असे मानले जाते. पार्वती देवीने आपल्या इच्छेनुसार आपले जीवन स्वतः निश्चित केले. हे व्रत महिला संक्षिप्ततेचे प्रतीक आहे. हरतालिका व्रताची कहाणी सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला एक लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा. हरतालिका व्रताची कथा. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकराला विचारलं, हे भोलेनाथ, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणते? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा. मी कोणत्या पुण्याईने तुम्ही मला प्राप्त झाला हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसं नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. ते व्रत ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथे नारद मुनी आले. हिमालयानं त्याची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, तो तिचा योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठविलं आहे, म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट ऐकून कबूल केली. नंतर नारद तेथून विष्णूकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या बापाने ही गोष्ट तुला सांगितली, ती गोष्ट तुला रुचली नाही, तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करायचा नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे.
ह्याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापिलस, त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्याईनं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणाली, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझा बाप तिथं आला. त्यानं तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत सांगितलीस. पुढं त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी असा आहे, ज्या ठिकाणी हे व्रत करावयाचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षोडोपचारांनी त्याची पूजा करावी. मनोभावी त्याची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो. साता जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. ह्या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर सात जन्म वंध्य येत होतात, दरिद्र येतं, पुत्रशोक होतो. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साटा उताराची कहाणी पाचा उतरी, देवा ब्राह्मणाचे द्वारी, गाईचे गोठी, पिंपळाचे पारी, सुफळ संपूर्ण कथा आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. हरतालिका व्रताची ताकद काय आहे हे समजून घेण्यासाठी आपण एक छोटी कथा बघूयात. एकदा एका समृद्ध राज्यात पद्मावती नावाची राजकुमारी राहत होती. ती न केवळ सुंदर होती तर बुद्धिमानही होती. पार्वती देवीची परमभक्त असल्याने ती धार्मिक कार्यात रुची घेत असे. राज्याच्या बाहेरच्या एका छोट्याशा राजाचा राजकुमार होता. पद्मावतीला त्याच्याविषयी फक्त ऐकले होते. अचानक राज्यावर एका शक्तिशाली शत्रूने आक्रमण केले. राजा आणि राणी चिंतेत झाले. त्यांनी राजाच्या रक्षणासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले, पण शत्रूचं आक्रमण इतकं प्रचंड होतं की राज्य धोक्यात आले. त्याच वेळी एक अज्ञात योद्धा दिसला. त्याने शत्रूच्या सैनिकावर एक हाती युद्ध केले आणि त्यांना पराजित केले. तो योद्धा इतका बहादूर आणि कुशल होता की सर्वजण त्याची प्रशंसा करू लागले.
पद्मावती ही त्याच्या पराक्रमाने प्रभावित झाली. तिला कळले की तो राजकुमार होता ज्याच्याविषयी तिने ऐकले होते. राजकुमाराने राज्याला शत्रूच्या परराज्यातून वाचवले. राजा आणि राणी त्याचे ऋणी झाले. त्यांनी राजकुमाराला धन्यवाद दिले आणि त्याला आपल्या राज्यात राहण्याचे आमंत्रण दिले. राजकुमार आणि पद्मावती एकमेकांच्या संपर्कात आले. त्यांच्यामध्ये प्रेमाची नवी कळी फुलली. राजकुमार बुद्धिमान आणि विनम्र होता. पद्मावतीला त्याच्याशी बोलताना खूप आनंद होत असे. पण त्याच्या प्रेमात अनेक अडचणी आल्या. राजाच्या मंत्रिमंडळात काही लोकांना राजकुमार आणि पद्मावतीचे प्रेम मान्य नव्हते. त्यांना वाटत होते की राजकुमार राज्यावर कब्जा करण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून त्यांनी राजाला राजकुमाराविषयी शंका निर्माण करण्याचा प्रयत्न केला. राजाही या शंकेत पडला. त्याने राजकुमाराला राज्यातून जाण्यास सांगितले. पद्मावती खूप दुःखी झाली. तिने पार्वती देवीला प्रार्थना केली की तिला आणि राजकुमाराला एकत्र राहण्याची संधी मिळावी. पद्मावती आणि राजकुमार एकमेकांना खूप प्रेम करत असले तरी राजाच्या आदेशामुळे त्यांना चोरून चोरून भेटायचे. त्यांनी एक गुप्त मार्ग शोधला होता ज्याच्याद्वारे ते एकमेकांना भेटू शकत होते. एक रात्र जेव्हा ते एकमेकांना भेटत होते तेव्हा त्यांना एक रहस्यमय सावली दिसली. त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले, पण दुसऱ्या दिवशी राजाला या भेटीबद्दल कळले. खरं तर सावली म्हणजे राजाचा दुश्मन रंगाराव होता. रंगाराव हा एक अतिशय चतुर आणि कपटी माणूस होता. त्याने त्याच्या मंत्रिमंडळातले काही लोक फितवले होते. त्याला हे राज्य मिळवायचे असते. त्याच्या मार्गातील सगळ्यात मोठा अडथळा होता तो म्हणजे राजकुमार. राजकुमाराने मागच्या युद्धात शत्रूला आपल्या पराक्रमाने शत्रूला हरवत राजाची मजा केली होती आणि तो जोपर्यंत या राज्यात असेल तोपर्यंत राज्याला कुठलाही धोका नव्हता. त्यामुळे काही करून याला राज्याबाहेर पाठवायचे. त्यासाठीच मग तो पद्मावती आणि राजकुमारावर पाळत ठेवत होता. रंगरावने राजाला एक गुप्त पत्र लिहिले. त्या पत्रात त्याने पद्मावती आणि राजकुमार भेटीबद्दल व राजकुमार राज्यावर कब्जा करण्याचा प्रयत्न करत असल्याचे लिहिले होते. त्याला वाटलं की राजा ही गोष्ट ऐकल्यानंतर राजकुमाराला राज्याबाहेर काढून देईल किंवा त्याला मृत्यूदंडाची शिक्षा देईल आणि हीच योग्य वेळ त्याच्यावर आक्रमण करून त्याचं राज्य मिळवायचं. दुसऱ्या दिवशी राजाच्या शिपायाने राजाला एक पत्र दिले. राजाने ते पत्र वाचले. राजा या पत्रावर विश्वास करून खूप चिंतित झाला. त्याने राजकुमाराला अटक करण्याचा आदेश दिला. पद्मावतीला हे कळल्यावर ती खूप दुःखी झाली. तिने राजकुमाराला वाचवण्यासाठी एक योज योजना बनवली. तिने राजकुमाराला वाचवण्यासाठी एक योजना बनवली.
पद्मावतीने राजकुमाराला एक गुप्त मार्ग सांगितला ज्याच्याद्वारे तो राज्यातून पळून जाऊ शकतो. राजकुमार राज्यातून पळून गेला. राजकुमाराला मिळवण्यासाठी मग पद्मावती जंगलात एका मंदिरात जाऊन महादेवाची सेवा करू लागली. अचानक मंदिरात एक तेजस्वी प्रकाश पसरला. पद्मावतीने डोळे उघडले आणि तिच्यासमोर एक साधू उभा होता. त्याच्या डोळ्यात तेज होते आणि त्याच्या हातात एक दंड होता. साधू म्हणाला, पद्मावती, तुझी भक्ती खूप प्रचंड आहे. तुला तुझ्या मनातील वर नक्की मिळेल, पण त्यासाठी तुला एक परीक्षा द्यावी लागेल. ही परीक्षा फार कठीण आहे. पद्मावती म्हणते की माझं प्रेम खरं आहे आणि त्या प्रेमासाठी मी कुठलीही परीक्षा द्यायला तयार आहे. साधूने पद्मावतीला एक रहस्यमय पुस्तक दिले आणि म्हणाला, या पुस्तकात तुला तुझ्या परीक्षेबद्दल सर्व काही माहिती मिळेल. पद्मावतीला साधूने दिलेल्या पुस्तकात मंदिराच्या प्राचीन शापाबद्दल लिहिले होते. या मंदिरात जो कोणी आपले प्रेम प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या करेल त्याला एक कठीण परीक्षा द्यावी लागेल. ही परीक्षा पार करण्यासाठी त्या व्यक्तीला आपल्या प्रेमाची खरोखर किती कदर आहे हे सिद्ध करावे लागेल. पद्मावतीने पुस्तक काळजीपूर्वक वाचले. तिला समजले की ही परीक्षा तिच्यासाठी एक मोठी चुनौती आहे, पण ती या परीक्षेला समोर जाण्यास तयार होती. तिने साधूला विचारले, मला ही परीक्षा कशी पार करायची? साधू म्हणाला, पद्मावती, ही परीक्षा तुला स्वतःच पार करावी लागेल. तुझे हृदय शुद्ध असले पाहिजे. तुला आपल्या प्रेमावर पूर्ण विश्वास असला पाहिजे. जर तुला या परीक्षेत यश आले तर तुझे प्रेम अमर होईल. पद्मावतीने साधूला धन्यवाद दिले आणि परीक्षेची तयारी करण्यास सुरुवात केली. तिने अनेक रात्री जागरणे केली आणि तपस्या केली. तिने आपल्या मनात कोणतीही नकारात्मक भावना येऊ दिली नाही. परीक्षेचा पहिला टप्पा होता पद्मावतीला मंदिराच्या सर्वात अंधार कोठडीत एक रात्र घालवली लागली. या कोठडीत अनेक भूत आणि प्रेत राहत होते. पद्मावतीला या भूताच्या भीतीला सामोरे जावे लागले, पण तिने आपल्या मनाला शांत ठेवले आणि भूतांना कोणत्याही प्रकारे धीर दिली नाही. परीक्षेचा दुसरा टप्पा होता पद्मावतीला एका खडकावरून खाली उडी मारावी लागली. खाली एक खड्डा होता. जर ती खड्ड्यात पडली तर ती मरण पावली असती, पण पद्मावतीने आपल्या मनात विश्वास ठेवला आणि उडी मारली. अचानक एक दिव्य शक्तीने तिला वाचवले आणि ती सुरक्षितपणे खाली उतरली. परीक्षेचा शेवटचा टप्पा होता पद्मावतीला एका अग्निकुंडात उंडी उडी मारावी लागली. परीक्षेचा शेवटचा टप्पा होता पद्मावतीला एका अग्निकुंडात उडी मारावी लागली. ही अग्निकुंड खूपच उष्ण होती, पण पद्मावतीने आपल्या मनात विश्वास ठेवला आणि उडी मारली. अचानक अग्निकुंड थंड झाले आणि पद्मावती सुरक्षितपणे बाहेर आली. परीक्षेचे फळ.
पद्मावतीने सर्व परीक्षा यशस्वीरित्या पार केल्या. तिने साधूला भेटून त्याला याबद्दल सांगितले. साधू खूप खुश झाला. त्याने पद्मावतीला आशीर्वाद दिले आणि म्हणाला, पद्मावती, आता मी तुला हरतालिका व्रतबद्दल सांगणार आहे. हे व्रत केल्याने तुला इच्छित वर प्राप्ती होईल. साधू पद्मावतीला हरतालिकाची पूर्ण व्रतकथा आणि ते कसे करावे हे सांगतो. पद्मावतीने हरतालिका व्रत केले आणि पार्वती देवीची आराधना केली. त्या रात्री तिला स्वप्न आले. स्वप्नात पार्वती देवी म्हणाली, पद्मावती, तुझी मनोकामना पूर्ण होईल. राजकुमार या राज्यातून निघून गेला आहे असं रंगरावला वाटले आणि रंगराव आपल्या पूर्ण सैन्यासोबत राज्याच्या सीमेवर आला आणि त्यांनी राजाला पत्र पाठवले की तुमचं राज्य आमच्या ताब्यात द्या, नाहीतर मृत्यूला सामोरे जावं लागेल. या पत्राने पूर्ण राज्यात एकच खळबळ माजली. राजा चिंतेत पडला. राजाला सुचत नव्हतं की काय करावं, कारण की या युद्धासाठी तो तयार सुद्धा नव्हता. त्याला कधी वाटले नव्हतं की अचानक शत्रू आपल्यावर अशा प्रकारे हल्ला करेल. पण राजकुमाराला या सर्व गोष्टीची कल्पना होती. रंगरावच्या मंत्रिमंडळात असलेला एक व्यक्ती राजकुमार आणि फिटवला होता. रंगरावच्या मंत्रिमंडळात असलेला एक व्यक्ती राजकुमार यांनी फिटवला होता. त्यांनी राजकुमाराला रंगरावची खूप नीतीची पूर्ण माहिती दिली. त्यामुळे राजकुमार आपल्या सैन्यासोबत जंगलात लपून बसला आणि ज्यावेळेस रंगरावचं सैन्य समोर सर्व सावली, त्याच वेळेस राजकुमार आणि त्याच्या सैन्याला देऊ चाखत तिथून पळून लावले आणि रंगरावला पकडून राज्याच्या समोर आणले. या युद्धात राजकुमाराने दाखवलेले शौर्य आणि बुद्धिमत्ता पाहून राजा खूप प्रभावित झाला. त्याला समजले की राजकुमाराचं पद्मावतीसाठी योग्य वर आहे. त्याने पद्मावती आणि राजकुमाराच्या विवाहाला मान्यता दिली. राजकुमार आणि पद्मावतीचा विवाह मोठ्या उत्साहात झाला. संपूर्ण राज्य या विवाह सोहळ्यात सहभागी झाले. राजकुमार आणि पद्मावतीने एकमेकांना खूप प्रेम केले आणि ते आयुष्यभर सुखी राहिले. हरतालिका व्रतामुळे पद्मावती आणि राजकुमार यांचा विवाह निर्विघ्नपणे व सर्वांच्या संमतीने झाला. त्या दोघांनी आपल्या राज्यात एक नवे युग निर्माण केले. त्यांनी राज्याची प्रगती केली आणि लोकांना सुखी ठेवले. आता पाहूयात हरतालिका व्रत करताना महिलांनी काही विशेष गोष्टीची काळजी घेणे आवश्यक असते. हे व्रत धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचे असले तरी शारीरिक आरोग्याची काळजी घेणे तितकेच महत्त्वाचे आहे. व्रताच्या दिवशी बऱ्याचदा उपवास केला जातो. जर तुम्ही कोणत्याही प्रकारचे आजार किंवा समस्याशी ग्रस्त असाल तर उपवास करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला आवश्यक घ्या. उपवासादरम्यान पुरेसे पाणी प्या. पाणी शरीराचे तापमान नियंत्रित ठेवण्यास आणि शरीराला हायड्रेट ठेवण्यास मदत करते. उपवास नसल्यास हलका आणि पौष्टिक आहार घ्या. फळे, भाज्या, दही, दूध यासारख्या पदार्थाचा समावेश करा. तळलेले, मसालेदार आणि चरबीयुक्त पदार्थ टाळा.
व्रताच्या दिवशी अतिरिक्त शारीरिक श्रम टाळा, विश्रांती घ्या आणि शांत वातावरणात राहा. व्रत हे केवळ शारीरिक उपासच नाही तर मानसिक शांती प्राप्त करण्याचे साधन आहे. ध्यान, मंत्रजाप यासारख्या क्रियाद्वारे मानसिक शांती प्राप्त करा. जर तुम्ही कोणतेही औषध घेत असाल तर त्याबाबत डॉक्टरांचा सल्ला घ्या. व्रताच्या दिवशी तुम्ही समाजसेवा करण्याचा विचार करू शकता. जरूरतमंदांना मदत करणे, भोजनदान करणे यासारख्या कार्यामधून तुम्ही आपल्या व्रताचे महत्त्व वाढवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंटमध्ये जय भोलेनाथ असे लिहा.